आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. दिवाळीचा खरा अर्थ माणसांमधली नाळ घट्ट करणारा उत्सव. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांच्यासाठी दिवाळी हा केवळ सण नाही, तर माणसांमधील नाळ अधिक घट्ट करणारा उत्सव आहे. मागील तब्बल 27 वर्षांपासून सातपुडा पर्वतरांगांतील भिंगारा, 40 टपरी, गोमाल या दुर्गम गावांतील ग्रामस्थांसोबत ते दरवर्षी दिवाळी साजरी करण्याची परंपरा अखंड राखून आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी 3 दिवसांचा मुक्काम करून स्थानिक आदिवासी बांधवांसोबत दिवाळीचा आनंद साजरा केला. सातपुडा पर्वतरांग ही मध्य भारतातील विस्तृत व सांस्कृतिक वारसा असलेली पर्वतरांग असून येथे अनेक आदिवासी जमातींचे पारंपरिक वास्तव्य आहे. या समाजांचे निसर्गाशी अतूट नाते आहे. ते पर्वत, वने, झरे, शेती व निसर्गाला जिवंत देवता मानून त्यांच्या संरक्षणासाठी सतत प्रयत्नशील असतात. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांनी जपलेली ही दिवाळीची परंपरा त्यांच्या संवेदनशील आणि लोकाभिमुख नेतृत्वाचे दर्शन घडवते. काँग्रेस पक्षाने सदैव आदिवासी, वंचित आणि तळागाळातील घटकांच्या विकासासाठी लढा दिला आहे आणि हीच परंपरा पुढे नेत प्रदेशाध्यक्ष सपकाळ या समाजाच्या उन्नतीसाठी सातत्याने कार्यरत आहेत. सातपुड्यातील ग्रामस्थांसोबत साध्या वातावरणात साजरी केलेली ही दिवाळी केवळ सणाचा आनंद नसून मानवी संबंधांचे बंध अधिक घट्ट करणारी आणि समाजाशी एकरूप होणाऱ्या नेतृत्वाची संवेदनशील ओळख ठरली आहे. Sakshamnews channal network करिता जिल्हा प्रतिनिधी पवन ठाकरे, बुलडाणा.